पतीच्या अकाली मृत्यूनंतर कॅनरा बँकने रंजनाला दिली जगण्याची नवी दिशा, 22 लाखाचे संपूर्ण कर्ज माफ. कुटुंबातील कर्त्या पुरुषाला अकाली मृत्यू आल्यावर त्या कुटुंबापुढे आणि घरात लहान मुले असतील तर अनेक संकटांना त्या स्त्रीला तोंड द्यावे लागते. परंतु पतीने घेतलेले बँकेचे कर्ज येथील कॅनरा बँकने 22,13,800 रुपये संपूर्ण कर्ज माफ करून NOC देऊन रंजना सीताराम महाले यांना जगण्याची नवी दिशा प्राप्त करून दिली आहे. परिसराची अर्थवाहिनी असलेल्या कॅनरा बँकचे कर्जदार स्वर्गीय त्र्यंबक सीताराम महाले यांचे गेल्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. त्यांनी कॅनरा बँकेकडून 22,13,800 रुपये गृहकर्ज दिनांक 24 मे 2022 रोजी घेतले होते. त्यावेळी त्यांनी कॅनरा बँक व HSBC life insurance policy काढली होती. बँकेच्या नियमाप्रमाणे इन्शुरन्स पॉलिसीकरता देखील बँक अर्थसहाय्य करते. दुर्दैवाने कर्ज काढल्यानंतर वर्षभराने दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी त्र्यंबक सीताराम महाले यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. मृत्यूपूर्वी त्यांनी गृहकर्जाचे 17 हप्ते भरले होते. त्यानंतर 45 दिवसात हा क्लेम सेटल करण्यात आला व त्यांच्या वारसदार श्रीमती रंजना त्र्यंबक महाले यांना आज दिनांक 27 मार्च 2024 रोजी कॅनरा बँकच्या ओझर शाखेत NOC देण्यात आले. इन्शुरन्समार्फत त्यांना संपूर्ण कर्ज मुक्त करण्यात आले व घरावरील बोजा कमी करण्यात आला. या संदर्भात OTVशी बोलताना कॅनरा बँकचे खुदरा अस्ती केंद्र नाशिकचे मंडल प्रबंधक श्री किरण जयसिंग मराठे यांनी बँकेच्या विविध योजनांची अधिक माहिती दिली. यावेळी कॅनरा बँक ओझरच्या शाखाधिकारी तुक्षिता आचार्य, दीपक असरवाड, निर्मल सेन, सचिन पाटील, शिवराज समले, मंदार आहेर हे उपस्थित होते.
नमस्कार. कॅनरा बँक ओझर शाखेचे सन्माननीय ग्राहक कैलासवासी त्र्यंबक महाले यांनी आपल्या शाखेतून 21 लाखाचं गृहकर्ज मे 2022मध्ये घेतलं होतं. त्या बँकेच्या पॉलिसी गाईडलाईन्सनुसार त्या गृहकर्जाला आपण कॅनरा HSBC ही बँकेची सबसिडरी कंपनी आहे, विमा कंपनी, त्याच्या अंतर्गत त्यांचा जीवन विमा उतरवण्यात आला होता. त्या जीवन विम्याचे फायदे असे असतात की जे काही गृहकर्ज असेल तर जे कर्जदार आहे त्याच्या नैसर्गिक किंवा अपघाती मृत्यू झाल्यास विमा कंपनीकडून गृहकर्ज नील करून त्यांच्या नातेवाईकांना किंवा नॉमिनीला ते जी प्रॉपर्टी आहे किंवा आस्ती आहे ती विना मोबदला परत केली जाते. अशा प्रकारे हे त्र्यंबक महाले यांनी डिसेंबर 2022मध्ये विमा उतरवला होता. परंतु दुर्दैवाने डिसेंबर 2023मध्ये त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला.
बँकेचं दायित्व म्हणून बँकेने 45 वर्किंग दिवसांमध्ये त्यांचा क्लेम सेटल करून त्यांच्या वारसांना 2 रुपये 22,08,000 रुपयाचा चेक देण्यात आला आहे. त्या त्या रकमेमध्ये त्यांचं गृहकर्ज तसेच ज्या गृहकर्जाच्या विम्याची जी रक्कम होती, त्याचा जो प्रीमियम होता, त्यासाठी जे कर्ज होतं, अशा प्रकारचे दोन्ही कर्ज नील करून त्यांना बँकेतर्फे NOC देण्यात आले आहे. तरी मी ग्राहकांना आवाहन करतो की या बँकेच्या आणि बँकेच्या सबसिडरी कंपनी, विमा कंपनी जी आहे गृहकर्जासाठी, याचा लाभ घेण्यात यावा ही विनंती करतो.